अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.
धन्यवाद.
यानंतर मी माननीय नामदार श्री प्रकाश सुशीला आनंदराव आबिटकर, मंत्री सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा, राष्ट्रीय ध्वजाचं आरोहण करावं. आपल्या शुभ हस्ते राष्ट्रीय ध्वजाचं आरोहण करावं.
तंत्र
यांचे स्वातंत्र्य,
यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधींची समानता
दर्जाची व संधींची समानता.
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा.
रायगड येथे पहिली नियुक्ती आणि महाराष्ट्रातील विविध प्रशिक्षणात उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. आजपर्यंत एकशे पन्नास रिवॉर्ड त्यांना प्राप्त आहेत. प्लाटून नंबर एक.
च्या विनंतीनंतर माननीय पालकमंत्री महोदय परेड निरीक्षणासाठी रवाना होत आहेत.
परेडचं निरीक्षण संपन्न केलेलं आहे. खेळाडू आणि दहा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेले व्यक्तिमत्व कुमारी वैष्णवी बजरंग पवार.
पोलीस दलामध्ये.
कोल्हापूर पर्यटन या पुस्तिकेचं प्रकाशन या ठिकाणी मंचवर होत आहे.
आजच्या दिवशी सव्वीस जानेवारी आणि प्रजासत्ताक दिन या निमित्तानं निश्चितपणानं लोकशाहीचं राज्य आलं आणि आपला सर्वांना स्वातंत्र्याबरोबर लोकशाही सुद्धा अस्तित्वात आली आणि त्याचा उत्सव आजच्या दिवशी आपण सगळेजण अतिशय उत्साहामध्ये साजरा करतोय. या उत्सवामध्ये आणि अत्यंत उत्साहामध्ये मी तमाम सगळ्या भारतवासियांना, विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जी बी एसचा पेशंटची संख्या पुण्यामध्ये जी वाढलेली आहे त्याच्यामध्ये थोडं पाण्याचा इन्फेक्शन हा सुद्धा भाग काल सुद्धा एक टीम जिथे ते निष्कर्षाप्रत आली, ज्या आवश्यक असतील त्या उपाययोजना आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात करण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने योग्य पद्धतीची कारवाई होईल. या जी बी एसला यापूर्वी सुद्धा खरं तर हा महात्मा फुलेमध्ये हा आजार नव्हता, परंतु आम्ही सर्वच मंडळींनी गेल्या वर्ष दोन वर्षां तीन वर्षांपासून सातत्यानं केलेल्या पाठलागानंतर महात्मा फुले आरोग्यदायी योजना जी आपली राज्य शासनाची योजना आहे याच्यामध्ये सुद्धा आपण याचा समावेश केला की ज्याच्यामध्ये दोन लाख रुपयेपर्यंतचा आपण त्याला कव्हरेज देतोय. या उपरही या विषयामध्ये डेप्युटी डायरेक्टर पुणे यांना आपण सूचना दिलेल्या आहेत की अशा पद्धतीचं अनावश्यक जर बिल कुठलं हॉस्पिटल घेत असेल तर त्याच्यावरती सुद्धा योग्य ती उपाययोजना करण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. हा खरं तर संसर्गजन्य आजार नाही आहे. बऱ्याच वेळा आपल्या सर्वांच्या मनामध्ये जी शंका अथवा भीती असते, दुर्दैवानं प्रतिकार शक्ती कमी आली की प्रतिकार शक्ती क-, कमी आल्यानंतर मात्र ह्या जी बी एसचे जे काय एकूण संसर्ग वाढतो आणि त्यामुळे जी बी एस सिंड्रोमचा जो काय एकूण आपल्या सर्वांना दिसणारा जो एकूण परिणाम आहे तो दिसतो. पण माझी विनंती इतकीच आहे की या आजाराची वस्तुस्थिती इतकीच आहे की प्रतिकार शक्ती कमी झाल्यानंतर हा आजार होतो. हा कुठे एखाद्या विशिष्ट भागात होतो अशातला भाग नाही. दुर्दैवानं पाण्याचं प्र-, प्रदूषित पाणी असेल, अन्य कुठली गोष्ट असेल त्याच्यामुळे सुद्धा प्रतिकार शक्तीची कमी होते, त्याचा तो परिणाम आहे. परंतु सगळ्या हॉस्पिटल्सना सुद्धा सूचना देऊ, आरोग्य विभागाच्या सगळ्या टीम्सना सूचना देऊ, अनावश्यक अशा पद्धतीनं कुठेही खर्च अथवा अनावश्यक अशा पद्धतीची बिलं कुणी आकारू नयेत याबाबत आरोग्य विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना आपण सूचना देऊ.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.